नमस्कार मंडळी, तर चला आज आपण बनवणार आहोत ओल्या हळदीचे लोणचे. थंडीमध्ये खायचं असतं ओल्या हळदीचं लोणचं, खूप छान आणि चविष्ट लागतं. तर बघा, ही आहे ओली हळद. इथं स्वच्छ धुवून घेतले हे. फण्या होत्या याला, भरपूर फण्या असतात, त्या फण्यासुद्धा मोडून त्याचे धुवून घेतले स्वच्छ. त्याच्याशिवाय त्याची माती जात नाही, धुता येत नाही स्वच्छ. आता याची वरची साल काढून घ्यायची आपल्याला, एकदम स्वच्छ अशी साल काढून घ्यायची वरची. वरची साल सगळी निघून जाते आणि पिवळसर दिसायला लागतं. हे बघा, बटाट्याचं साल काढायचं असते त्यांना याचीसुद्धा साल काढून घ्यायची, म्हणजे असं पिवळसर दिसतंय हळद. नमस्कार मंडळी, तर बघा इथे मी हळदीची ओल्या हळदीची साल काढून इथं बारीक काप करून घेतलेले आहेत, म्हणजे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता आपण यांचं लोणचं घालणार आहोत. तर सगळ्यात आधी काय करायचं बघा, सगळ्यात आधी इथं मोहरी घेतली मी, थोडीशी मोहरी गरम करून त्याची डाळ करून घ्यायची आपल्याला. तर इथं मी गरम करायला ठेवले आता. तर मंद आचेवरती आपल्याला मोहरी थोडीशी भाजून घ्यायची आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा. तर इथं मी डाळ बनवली आता. आता हे बाजूला काढून ठेवायचं आहे आपल्याला. इथं आपल्याला हिंग पावडर देखील ॲड करायचे. बाजारात सहजपणे हिंग पावडर मिळते, त्यातलं दोन चमचे हिंग पावडर घालणार आहे मी आता. आपल्याला एक चमचा मेथी बारीक करून घ्यायचं आहे भाजून. आधी थोडंसं गरम करून घ्यायचं आणि मग भाजून घ्यायचं आहे. तर बघा, लहान एक चमचा मसाल्याच्या डब्यातल्या चमचाभर मेथ्या घेतल्या इथे आणि गरम करून घ्यायचं आहे. थोडंसंच गरम करायचं आहे याला. तर बघा इथे जिऱ्याने जिऱ्याने एक चमचा मेथीची पूड करून घेतले. आता हे आपल्याला मिक्स करायचं आहे. हे दोन्हीही ॲड करते.
मी इथे लिंबू पिळणार नाही आहे यामध्ये. एक लिंबू पिळायचा असतो यामध्ये. लिंबूऐवजी लिंबू लोणच्याचा तयार मसाला मिळतो, तो घालणार आहे. यातले चार किंवा पाच चमचे तरी घालावं लागेल, कारण पावशेरभर इतकं होईल एवढं हे काप आहेत हळदीचे. तर बघा, मोठ्या चमच्याने दोन चमचे होईल एवढं हा मसाला आहे, लिंबू लोणच्याचा मसाला. हिंग पावडर घालायची आपल्याला लहान एक चमचा. तर बघा, इथं हिंग ॲड करते आणि चवीनुसार आता मीठ घालायचं आपल्याला. लहान मिठाऐवजी मी इथं मोठं मीठ वापरले. मोठं मीठ वापरल्यानं लोणचं खूप काळ टिकतो. आता शेवटी ॲड करायचं आपल्याला थोडंसं कडवून तेल घालायचं याच्यावरती. तर बघा, इथं आपलं तेल कडलेलं आहे. आता आपण या लोणच्यावरती हे टाकायचं आहे. तर बघा, आपलं तेल ग गार झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे. आता छानपैकी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, हे सगळं साहित्य घालून आपलं मिक्स करून झालं आहे. मस्त लोणचं तयार झालं आहे आपलं हळदीचं. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुमचं लोणचं कसं झालं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.